नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. रात्रीचे 9 वाजत आलेले आहेत. आज 28 मे आहे आणि मी आत्ता म्हाडा येथे विरार पश्चिमेला म्हाडा संकुलाच्या रोडवर म्हाडा रोडवर उभा आहे. समोरच महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय जे नवीन होणार आहे आणि इकडे आपण बघू शकतोय की हा सगळ्यात मोठा इकडे फायबरचा पुतळा, इकडे पुतळा म्हणता येईल किंवा हे जे स्टॅच्यू म्हणता येईल, हे इकडे उभारण्याचं काम सुरू आहे. हे काम गेल्या वर्षी मंजूर झालेलं. आपण या चौक सुशोभीकरणाची मागणी केली होती आणि गेल्या वर्षी 21 मार्चला याची वर्क ऑर्डर दिली होती, पण प्रत्यक्षात काम होत नव्हतं. या चौकाचं सुशोभीकरण करावं म्हणून मी वारंवार महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटलो होतो आणि हा जो पिलर आहे ह्याचं फाउंडेशन केलं तेव्हासुद्धा मी इकडे आलो होतो. इथे झाडं होती आधी, ती झाडांचं शिफ्टिंग केलं, या झाडांचं या ठिकाणी शिफ्टिंग करण्यात आलं, त्यानंतर फाउंडेशन आणि आता इकडे एक सगळ्यात उंच असा पुतळा हा फायबरचा बसवण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे. गेले काही दिवस सातत्याने मी अधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये होतो आणि आता बरेचसे लोक live आले, त्यांच्या माहितीसाठी सांगतो की हे महानगरपालिकेचं समोर मुख्यालय म्हाडा रोडवर आणि हा इकडे पुतळा आपण बघू शकतोय. हा पुतळा इकडे उभारण्याचं काम, फायबरचा पुतळा आहे म्हणजे स्टॅच्यू म्हणता येईल. तर हे क्रेन आणलेली आहे, मॅकलिफ्टन मशीन आहे महानगरपालिकेची. हे असं आहे बॅलन्सिंग स्टॅच्यू, म्हणजे ही सगळे माणसं आहेत, हे एकमेकांना बॅलन्स करून वरती दहीहंडी जशी आपण लावतो तशी बॅलन्स करून उभे आहेत आणि सगळ्यात वरती जो आहे तो त्याच्या हातामध्ये पुस्तक आहे. याचा अर्थ हा आहे की सगळ्यांनी एकमेकांना बॅलन्स करून सपोर्ट करून शिक्षण ज्ञान हेच सर्वोपरी आहे असा संदेश याच्यामधून देण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की हे काम कागदावर मंजूर झालं होतं पण प्रत्यक्षात ते व्हावं म्हणून सगळे प्रयत्न मी केले, सातत्याने पाठपुरावा केला. कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर दिली होती गेल्या वर्षी 21 मार्च 2023ला, पण प्रत्यक्षात हे काम होत नव्हतं. मी मागे लागलो, त्याला हे काम आत्ता एक साधारण 20-25 दिवसापूर्वी सुरू झालं. इथे झाडं होती, ती झाडं शिफ्ट करण्यासाठी मी प्रयत्न केले. 3-1 महिन्यापूर्वी ती झाडं शिफ्ट केली आणि त्याच्यानंतर आता याचं जे हा बॅलन्सिंग फायबरचा पुतळा साधारण 30 फूट उंच, 30 फूट उंच आहे हा, 30 फूट उंच बघा, हे 30 फूट उंच आहे आणि म्हणून हे काम सुरू असताना मी इकडे आलो आहे श्रेय घेण्यासाठी. उद्या कदाचित वेगळे लोक पोस्ट करतील, पण आता काम सुरू असताना फक्त मयुरेश वाघ इकडे उभा आहे. मी पूर्णपणे संध्याकाळीच मी कॉन्ट्रॅक्टरला फोन केला होता की बाबा कामाचं स्टेटस काय आहे. तर आपण जर नीट बघितलं तर हे फाउंडेशन इकडे केलेलं आहे, याच्याभोवती झाडं लावून सुशोभीकरण केलं जाणार आहे आणि हा मेन रोड म्हाडाचा मेन रोड आहे.
हा इथून या रोडवर हा बघा, हे म्हाडा संकुल आहे आणि इथून सगळे लोक नालासोपाराला जातात, नालासोपाऱ्यावरून विरारला येतात. समोर महानगरपालिकेचं मुख्यालय आहे आणि हा 30 फूट उंच हा साधारण बॅलन्सिंग स्टॅच्यू आहे. हा बॅलन्सिंग स्टॅच्यू फायबरचा आहे आणि याच्यामधून पुन्हा पुन्हा सांगतोय की मयुरेश वाघचा सातत्यपूर्ण पाठपुरावा, सतत पाठपुरावा मी केला आणि म्हणून हे काम झालेलं आहे. 50 लाख रुपये, 50 लाख रुपयाचं टेंडर होतं आणि जी टेंडर जे स्वीकारलं आहे ते जवळपास 39,88,000, म्हणजे जवळपास 40 लाखाचं टेंडर स्वीकारलेलं आहे. वर्क ऑर्डर गेल्या वर्षी 21 मार्चला दिलेली, पण प्रत्यक्षात काम होत नव्हतं. मी कंटिन्यू याच्या मागे लागलो अधिकाऱ्यांच्या आणि आत्ता हे काम झालेलं आहे. आपण जर बघितलं तर हे बॅलेन्सिंग स्टॅच्यू आहे. हे सगळे एकमेकांना बॅलन्स करून उभे आहेत आणि सगळ्यात वरती जो आहे त्याच्या हातामध्ये पुस्तक आहे. याचा अर्थ आहे की आयुष्यात शिक्षणाचं महत्त्व किती आहे. शिका, संघटित व्हा आणि आपल्या अधिकारासाठी संघर्ष करा, असा संदेश या स्टॅच्यूमधून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि विरार शहरामधला तुमचा सेवक मयुरेश वाघ जो आहे, मयुरेश भाऊ तुमचा आहे, त्याच्या पाठपुराव्याने, त्याच्या प्रयत्नाने आणि त्याच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याने झालेला हा विरार शहरातला 30 फूट उंचीचा सगळ्यात उंच असा हा आहे. खरं तर मी उद्या व्हिडिओ बनवणार होतो, पण आत्ताच live केलं, कारण आता काम सुरू आहे, लोकांना live दिसावं, त्यामुळे आपण हे live केलेलं आहे. आणि पुन्हा पुन्हा सांगतोय की म्हाडा परिसरामध्ये कामं करण्यासाठी माझा सातत्यपूर्ण पाठपुरावा आहे. जर म्हाडाचे आपण डिवायडर बघितले तर सगळ्या विरार शहरामध्ये सगळ्यात चांगले डिवायडर हे इथले आहेत, कारण इकडे मयुरेश वाघ आहे, इथे मयुरेश वाघ आहे, त्यामुळे इथे सगळी कामं ही चांगली होतात. आणि पुन्हा एकदा आपण लांबून दृश्य दाखवूया की जे प्रयत्न आपण करत होतो त्याच्यामध्ये 30 फूट उंच फायबरचा हा बॅलन्सिंग स्टॅच्यू हा इकडे लागलेला आहे. समोर महानगरपालिकेचं कार्यालय 3 वर्षापासून बनून तयार आहे. त्याचं उद्घाटन कधी होणार हे देव जाणे, पण त्याच्या समोरचा चौक चांगला व्हावा हा आपला उद्देश होता. मंजुरी मिळाली होती, वर्क ऑर्डर दिली होती, पण काम होत नव्हतं. अखेरीस मी मागे लागलो, त्याला मला डिसेंबर महिन्यामध्ये लेखी आश्वासन, महानगरपालिकेने डिसेंबर महिन्यामध्ये मला लेखी आश्वासन दिलेलं आणि त्याच्यानुसार आता हे होत आहे. म्हाडा परिसरामध्ये, विरार पश्चिम परिसरामध्ये आपण जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करावा. आणि पुन्हा सांगतोय की हे जर बघितलं तर हा स्टॅच्यू 30 फूट उंचीचा आहे. जवळपास 50 लाखाचं टेंडर होतं आणि बॅलन्सिंग स्टॅच्यू आहे आणि जो सर्वोच्च उंचावरती जो बॅलन्स करून उभा आहे त्याच्यामध्ये हातामध्ये पुस्तक आहे, असं आहे. आणि बघितलं तर हे दिसतंय. त्यामुळे आपण रस्ते, गटारं, बाकीची सगळी कामं करत असतानाच शहराच्या सौंदर्यीकरणासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत आणि त्याचाच हे एक नमुना आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की मी पूर्णपणे हे काम कागदावर मंजूर झालं होतं पण प्रत्यक्षात होत नव्हतं. ह्याच्या सातत्याने लागलेलो की म्हाडाचे 2 चौक आहेत, अजून एक चौक आहे पुढे, तो चौक आणि हा चौक, हा चौक क्रमांक 2 इथलं काम झालंय. चौक क्रमांक 1चं पण मी आजच बोललो की चौक क्रमांक 1ला काय करायचंय ते अजून डिसाईड झालेलं नाहीये. तर हे चौकाचं सुशोभीकरण व्हावं आणि म्हाडा परिसरामध्ये खास करून सगळीच चांगली कामं व्हावीत यासाठी माझे प्रयत्न सातत्याने सुरू असतात. कारण म्हाडाचे लोक या संपूर्ण विरार म्हाडाच कशाला, सगळ्याच भागातल्या लोकांचा विश्वास माझ्यावर आहे, त्या विश्वासाला कुठेच तडा जाऊन मी देणार नाही. हा व्हिडिओ विरारमध्ये जास्तीत जास्त व्हायरल करा. मयुरेश भाऊंच्या प्रयत्नाने आणि मयुरेश भाऊंच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याने हा स्टॅच्यू, बॅलन्सिंग स्टॅच्यू इकडे उभा राहिलेला आहे आणि पुढच्या 10 दिवसामध्ये हे सगळं काम पूर्ण होईल. पुढच्या 10 दिवसामध्ये हा स्टॅच्यूचं जे काही तुम्हाला सगळं दिसेल आणि याच्या बाजूला झाडं लावून सुशोभीकरण केलं जाईल आणि हा परिसर सगळ्यात चांगला दिसेल. विरार पूर्व आणि पश्चिम भागातला हा सगळ्यात उंच पुतळा फायबरचा आहे आणि चांगला संदेश याच्यातून आपण देतोय की शिक्षणासाठी पुढचं भांडवल जर कुठलं असेल तर पैसा हे भांडवल नाही, शिक्षण हे भांडवल आहे. ज्याच्याकडे शिक्षण असेल तोच जगावरती राज्य करेल किंवा पुढे जाईल. हा संदेश याच्यातून आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. आज 28 मे आहे. आज गेले काही दिवस मी इकडे कंटिन्यू येत होतो, फाउंडेशनचं काम चालू होतं. त्याच्यानंतर गेले 8 दिवसामध्ये हा फक्त पहिला पुतळा उभा होता. त्याच्यानंतर आता हे सगळं 30 फूट उंचीचं बॅलन्सिंगचं हे सगळं झालेलं आहे. पुढच्या 10 दिवसात हे सुशोभीकरणाचं काम पूर्ण होईल आणि तुम्हाला इथे चौक सुशोभीकरण झालेला दिसेल. मी याच्यामध्ये परत परत सांगतोय की माझी इच्छा होती, कारण या रोडवरनं मी जातो, म्हाडाच्या सर्वांगीण इकडे म्हाडामध्ये कामं व्हावी यासाठी माझे प्रयत्न असतात आणि त्यासाठी हे होणं आवश्यक होतं. हा व्हिडिओ विरार पश्चिम भागामध्ये, पूर्व भागामध्ये जेवढे लोक बघतायत त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी शेअर करावा. 30 फूट उंचीचा हे बॅलन्सिंग स्टॅच्यू इकडे म्हाडा चौकामध्ये इकडे उभं राहिलेलं आहे आणि आपण जे प्रयत्न केले होते, मयुरेश वाघने जे प्रयत्न केले त्याला यश आलेलं आहे. आणि हे हा विरारवरनं तुम्ही जात असताना तुम्हाला हे चांगलं एक चौक सुशोभीकरण झालेला दिसेल. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल तुम्ही कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्यांना शेअर करा. याच पद्धतीने जो आधीचा चौक आहे म्हाडाचा त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सांगितलंय, तिकडे सुद्धा असाच एक स्टॅच्यू लावून किंवा एक चांगलं सुशोभीकरण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. इकडे काम झालंय, अजून आपल्याला काय वाटेल, कारण याच्या समोरच महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय होणार आहे. म्हणजे इमारत तयार आहे, सुरू होणार आहे मुख्य कार्यालय. त्यामुळे आपण जर बघितलं तर हे आपल्याला काय वाटते आपण मला कळवू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.